नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे. आज परत एक गवळण घेऊन आलेलो आहे. गवळण तुम्हाला आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्रायबर करा, शेअर करा. चला पाहूया.
यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांगना बोलना, सांगना बोलना. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही तुझं खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही तुझं खाशील का? सांगना बोलना, सांगना बोलना. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. सांगना बोलना, सांगना बोलना. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
नमस्कार मित्रांनो, गवळण तुम्ही पाहिलीच आहे, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. पाहत राहा प्रगती महा.